गुड मॉर्निंग सर्वांना. तर बघा आज आज बघा माझी पोरं घरात आहे. ते बघा कसं फुगलाय बघा. ए फुगऱ्या, कशाने फुगलाय ग साक्षी?
खवायला
मी का खवळलं ग?
कारण का कामच करत नाही ना म्हणून.
हे बघा
मी मुसलमान नाही,
फाउंडेशन निघाले का तोंडाच? तर हिचा काल होता गॅदरिंग. गॅदरिंगमध्ये ना लय पांढरं केलेलं तिला, पूर्ण सफेद सफेद फाउंडेशन लावलेलं.
म्हणून मी आज मुसलमानाची दिसते आई.
तर मग
मम्मा माझा डान्स कसा होता?
मस्त होता,
व्हिडिओ तो व्हिडिओ काढला,
छान होता डान्स. मी व्हिडिओ काढलाय, तुला दाखवते थोड्या वेळानं. आणि मी यूट्यूबवर पण टाकलाय. हो टाकलाय की यूट्यूबवर.
सर्कल करून दाखवला का तू?
तर आम्हाला आता भरायचं आहे पाणी. आई गेले त्या मोटर चालू करायला, तर पाणी भरायचं आहे आता सगळं. त्यामुळं आता पाणी भरायचं आहे म्हटल्यानंतर मग थोडी भांडी वगैरे घासून घ्यायची ती भांडा कळशी. आणि सक्षमला घासायला लावणार आहे मी. हसायला लागलाय सक्षम,
नाही नको
तुला घासायला लावणार.
नको. किती गोरी दिसते
गोरी दिसायला लागली ना मी, बघ किती काळी दिसत्या.
तुझ्या माझ्या पुढे तर फिकी दिसत्या.
मी काळीच आहे ग, तू गोरी आहे. मला काय करायचंय, मी काळी असली तर चालत्या. माझी माझी पोरगी गोरी आहे बस ना.
फाउंडेशन काढ. मी आता तोंड काढले, मी काय करू?
होय हाय की नाही? होय तुम्ही सांगा, मला काय करायचंय आता गोरं होऊन? माझी मुलगी एवढी क्यूट सुंदर आहे, बास झालं. आणि ती बघा, ती हाय काळा, कारण तो माझ्यासारखा आहे.
फाउंडेशन लावणार मग
<laughs> तू तू फाउंडेशन लाव नाही काय लाव, तू माझ्यासारखा काळाच राहणार.
हम्म.
ती तिच्या ती तिच्या पप्पावर गेली. आपला ओरिजिनल कलर आहे,
मग आमचा पण ओरिजिनलच आहे.
भारतीय कलर आहे आपला, आहे की नाही? आमचा भारतीय कलर आहे. ही बघा इंग्रज. <laughs>
आफ्रिकन कलर आहे.
तुझा आफ्रिकन आहे, माझा तर भारतीय आहे.
ए मी आफ्रिकन थोडी.
तू माझ्यापेक्षा जरा जादा काळा आहेस ना.
ए मम्मा ही आफ्रिकनच आहे, पाकच काळा आहे.
क्लासमधला पोरगा आहे ना.
असू दे, तो पण कलर कलर आहे, त्याला काय असतंय
मम्मा आमच्या क्लास मधला पोरगा आहे, ते आफ्रिकन दिसते.
ना, असू दे. मग चला मी आता भांडी धुते. आई मोटर motor चालू केली, स्टार्ट झाली का बघ, आवाज येतोय का?
You you हो यार झाले.
हां झालंय. तर चला आता घासते भांडी आणि मग पाणी भरायचं.
हे बघा किती पडाई करणार, पडाई किती करणार?
आम्ही आलो मॅथ्सची. ही पण मॅथ्सचीच कर.
लय सार्थक लय किती करणार?
ए हिला वीस पर्यंत टेबलची बुक दिले, टेबल बुक. ए मी तो बसणार.
हां मग टेन पर्यंत करायचं याद, ठीक आहे.
हम
टू वन टू म्हणा येते का?
होय.
हां मग येते. तर बायका बघा आल्या नाही त्या आज, कारण दुसरीकडे गेल्या कामाला आणि पाच सात लाईनी राहिली तर मी आणि आई करणार आहे. मला ना आईलाच करावं लागणार आहे. जेवढं होईल तेवढं होईल तेवढं करणार आम्ही. घरातलं काम करून आलोय. आई अजून थांबले त्या. आई एक बॅरल राहिला तेवढा भरणार आणि मोटर बंद करून येणार. काही काय मनी मोठं झालं तर काही काय लहान आहेत अजून, मागं पुढं आहेत. बघू शकता ही घड आणि ही घड असं आहेत. तर ही जी घड घट्ट झालीत ना, ही असं ही केलेलं आहे ऑलरेडी, असं जरा पातळ करायचं. तर बघू शकता आता आई पण आले त्या आणि लागलोय आम्ही करायला. झालं आता, आता चाललोय घरी. आता घरी जाणार थोड्या वेळ आणि परत येणार, कारण हे बघा हे परत थोड्या वेळ रेस्ट वगैरे करून जेवून वगैरे आणि दिवस मावळताना म्हणजे पाच वाजल्या होत्या, पाच साडेपाच, तेव्हा आम्ही परत शेतात आलो आहे ही हरभऱ्याची भाजी खुडायला. कारण हे हरभरा लावला आहे त्याचं वरचं वरचं शेंडं खुडून घ्यायचं होतं कालवण बनवायला. हां लावलं आहे.
बघा माझी आणि मम्मीची भांडणं झाली ती का बर, मी तिथं मम्मीला सोडून आले म्हणून मम्मी रागाला आले खूप जादा, खूप खूप.
तर बघू शकता आम्ही दोघी लागलो आहे हरभऱ्याची भाजी खोडून घ्यायला, कारण कालवणासाठी. तर thank you so much for watching and bye bye.